नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, वक्फ बोर्डाच्या एक इंच जमिनीला सुद्धा आपण हात लावू देणार नाही अशी गर्जना उद्धव ठाकरे यांनी केली आणि त्यामुळे त्यांचा हक्काचा झालेला मुस्लिम मतदार हा इतका सुखावला की महाराष्ट्रातल्या अनेक मुस्लिम संघटना आणि संस्थांनी उद्धव ठाकरे यांचे मोठमोठे फ्लेक्स बनवले आणि ते प्रदर्शित केलेले. मर्द असावा तर असा उद्धव ठाकरेंसारखा, जो हिंदुत्वाला लाथ मारून धोक्यात आलेल्या गाझाला वाचवायला जातो, इस्लामला वाचवायला जातो, वक्फला वाचवायला जातो. अर्थात तुम्हाला एक गोष्ट माहितीच असेल की संसदेमध्ये मोदी सरकारने वक्फ बोर्ड नावाची जी संस्था आहे त्याचा कायदा बदलण्यासाठी सुधारणा विधेयक आणलेलं आहे. कारण या कायद्यानुसार या वक्फ बोर्ड नावाच्या मुस्लिम संघटनेला, संस्थेला इतकं प्रचंड स्वातंत्र्य मिळालेलं आहे की उद्या bhau torsekar त्या घरी किंवा उद्धव ठाकरेंच्या मातोश्री या निवासस्थानावर वक्फ बोर्डाने बोर्ड ठेवलं की ही आमची जागा आहे, ही आमची जमीन आहे, तर ती सुद्धा उद्धव ठाकरेंना वक्फ बोर्डाच्या हवाली करावी लागेल. हे सगळं उद्धव ठाकरेंना कितपत माहिती आहे ठाऊक नाही आणि उद्धव ठाकरेंना कशातलं काही माहिती असायची गरज नसते. संजय राऊत, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे हे असे महानुभाव आहेत की ज्यांना कसलीही माहिती असायची गरज नसते, पण ते जगातले सर्व ज्ञानी आहेत. अर्थात राहुल गांधींच्या नंतर राहुल गांधी हे जगातले सर्व ज्ञानी आहेत आणि त्यांच्या नंतरच्या रांगेमध्ये ही शिवसेना उबाठाची नेते मंडळी येतात आणि त्यामुळे वक्फ बोर्डाची एकही इंच जमीन मी कब्जा करू देणार नाही. अरे कोण कब्जा करायला आलाय आणि कोणाला हे असलं शहाणपण सांगताय? मुस्लिमांनी अत्यंत मेहनतीने मिळवलेली जमीन आणि मालमत्ता आहे, तिला बोट लावू देणार नाही. वा वा उद्धवराव, मला एक सांगा की तो तोरणा किल्ला असेल किंवा कुठचा कोंढाणा किल्ला असेल, ही सुद्धा त्या आदिलशहाची मालमत्ता होती हो, त्या काळातल्या वक्फ बोर्डाची मालमत्ता होती.
तोरणा किंवा कोंढाणा वगैरे असले किल्ले जे आहेत, हे जे शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या आरंभीच्या काळामध्ये लढाया करून किंवा आणखी काय काय करून काबीज केले, ताब्यात घेतले, तेव्हा ती जमीन आदिलशहाने मिळवलेली, मेहनतीने मिळवलेली होती. त्या काळात उद्धव ठाकरेंसारखा माणूस शिवकाळात असता तर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा शिवरायांना सुद्धा धमकी दिली असती, मी हात लावू देणार नाही आदिलशहाच्या जमिनीला, मी हात लावू देणार नाही औरंगजेबाच्या जमिनीला, असं त्या काळात उद्धव ठाकरे बोलले असते. आज ते वक्फच्या बाजूने बोलतायत, पण त्या काळामध्ये वक्फ म्हणजे काय होतं तर मुस्लिम सुलतान होते, मुस्लिम बादशाह होते, मुस्लिम नवाब होते. आणि शिवाजी महाराजांनी त्यांनी कब्जा केलेले किल्ले किंवा राज्य किंवा गावं महाराष्ट्र नावाच्या एका स्वराज्याला जोडली. ती जमीन कोणाची होती, ती मालमत्ता कोणाची होती? उद्धव ठाकरे जेव्हा बोलतायत तेव्हा ते शुद्धीत किती नाहीत याचं हे सगळ्यात मोठा गौप्यस्फोट आहे. अफजल खान आला तेव्हा त्याचा कोथळा बाहेर काढून शिवरायांनी काय केलं होतं? त्यांनी बळकावलेले किल्ले, जमिनी, गावं, राज्य हे परत ताब्यात घेण्याची जी मोहीम उघडली होती त्याला शिवरायांची स्वराज्य चळवळ म्हणतात. पण हे उद्धव ठाकरेंना माहिती असायची गरज नाही. उद्धव ठाकरेंच्या सोयीनुसार सगळ्या शब्दांचे अर्थ बदलत असतात. त्यांच्या अफजल खानाचा अर्थ बदलतो, त्यांच्या मराठी अस्मितेचा अर्थ बदलतो, त्यांच्या हिंदुत्वाचा अर्थ बदलतो. आणि त्यामुळे आज उद्धव ठाकरे मैदानात उतरलेले आहेत आपले मुस्लिम मतदार टिकवण्यासाठी आणि वेळ आली तर हिंदू मतदारांना लाथ मारण्यासाठी. गेल्या लोकसभा निवडणुकीत तुम्हाला माहिती आहे की एकनाथ शिंदे यांना शिवसेनेची जी अठरा एकोणीस टक्के कोर हिंदू वोटर आहे, मराठी वोटर आहे, त्यातली तेरा टक्के साडे तेरा टक्के मतं मिळाली. याचा अर्थ उद्धव ठाकरेंना उरलेली जी सहा टक्के मतं मिळाली ती सुद्धा उद्धव ठाकरेंना आता नकोशी झालेली आहे. त्यापेक्षा नऊ खासदार ज्यांच्यामुळे मिळाले त्या मुस्लिम मतदारांची मर्जी संपादन करणं उद्धव ठाकरेंना अगत्याचं वाटतं. आणि म्हणून वक्फ विषय आल्यानंतर संसदेतून आपल्या नऊ खासदारांना बाहेर काढणारे उद्धव ठाकरे आता वक्फ बोर्डाच्या समर्थनार्थ आणि वक्फ विधेयकाच्या विरोधात दंड थोपटून उभे राहिले.
आणि म्हणूनच त्यांचा मुस्लिम मतदार खुश आहे. पण या सगळ्यातून एक गोष्ट उद्धव ठाकरे विसरलेत किंवा बाकीचे राजकीय विश्लेषक विसरलेत, शिवसेनेचा हिंदुत्वाचा अजेंडा हा एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी मध्ये विले पार्ल्याच्या पोटनिवडणुकीपासून सुरू झाला. त्या काळात भारतीय जनता पक्ष हा गांधीवादी समाजवादाच्या प्रेमात पडलेला होता, म्हणूनच हिंदुत्वाची लढाई लढायला भारतीय जनता पक्ष तयार नव्हता. अशा वेळेला पार्ल्याची पोटनिवडणूक आली आणि तिथे काँग्रेसतर्फे मधुकर प्रभाकर कुंटे उभे होते. त्यांच्या विरोधात जनता पक्षाने प्राणलाल वोरा यांना उभं केलं होतं, तर भारतीय जनता पक्षाने प्राणलाल वोरा यांना पाठिंबा दिला होता. पण शिवसेना स्वबळावर लढत होती आणि तिला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पाठिंबा दिलेला होता. आणि बाळासाहेबांनी खुले आम भूमिका घेतली होती की मला हिंदूंची मतं पाहिजेत, मुस्लिमांची मतं नाही मिळाली तरी चालतील. आणि ती निवडणूक स्वबळावर हिंदुत्वाची मतं घेऊन बाळासाहेब जिंकले. त्यानंतर भाजप आणि शिवसेना यांची युती झाली, भाजप परत हिंदुत्वाकडे वळला. आणि त्यात बाळासाहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की मला मुस्लिमांची मतं नकोत, नाही मिळाली तरी पर्वा नाही. त्याच्याही पलीकडे त्या कालखंडात बाळासाहेबांचं एक वक्तव्य मला आठवतं की कसला सेक्युलरिझम, मुस्लिमांचा मताचा अधिकार काढून घ्या, मग किती पक्ष सेक्युलर राहतात बघतो, असं बाळासाहेब बोलले होते. आणि हे त्यांचे सुपुत्र आहेत. ते आज मुस्लिमांची जमीन मेहनतीने मिळालेली, बाबराने मेहनतीने येऊन भारतामध्ये मुघल सल्तनत सुरू केली. त्याच्या आधी आलेले सगळे काय ते मीर कासिम वगैरे, कुतुब शाह वगैरे, काय तो काय त्याचं नाव आहे, अल्लाउद्दीन खिलजी वगैरे, हे सगळे मेहनतीने भारतात सत्ता गाजवत होते. असंच उद्धव ठाकरेंना म्हणायचंय ना. यातून एक गोष्ट होणार आहे की उद्धव ठाकरे यांच्याकडे निष्ठेने राहिलेला जो हिंदू मतदार आहे, जो एकनाथ शिंदेबरोबर गेला नाही असा कार्यकर्ता आहे, मतदार आहे, अजूनही त्याला उद्धव ठाकरे यांच्या हिंदुत्वाविषयी थोडीफार आत्मीयता आहे आणि उद्धव ठाकरे अजूनही पुरते सेक्युलर झालेले नाहीत असं ज्यांना वाटतं त्यांना सुद्धा पृष्ठभागावर लाथ मारून आपल्या पक्षातून हाकून लावण्याची प्रक्रिया उद्धव ठाकरे यांनी सुरू केली, इतकाच याचा अर्थ होतो.
कारण उद्धव ठाकरे त्यांच्या सोबत राहिलेल्या हिंदू आणि मराठी मतदारांना ठणकावून सांगतायत, तुम्ही लाचार आहात, कारण मी मराठी भाषेचा, मराठी अस्मितेचा एकमेव नेता आहे, त्यामुळे मी कितीही लाथा मारल्या तरी मराठी आणि हिंदू लाचारांनी माझ्याबरोबर राहिलं पाहिजे. मला हिंदू लाचार हवेत आणि अभिमानी मुस्लिम हवेत की जे आपल्या मतांच्या बदल्यात एका पक्षाला हिंदुत्व सोडून इस्लामकडे घेऊन जाऊ शकतात, असे कडवे मुस्लिम मला पाहिजेत, मला लाचार हिंदू नकोत. तेव्हा तुम्ही गेलात, शिंदेकडे गेलात तरी चालेल, इतके थांबलात कशाला? शिंदेबरोबर जायचं नाही, ठाकरेच पाहिजे. मग ठीक आहे, राज ठाकरेकडे जा. ज्या प्रकारे वक्फ विधेयकाच्या बाबतीत उद्धव ठाकरेंनी भूमिका घेतलेली आहे, ती भूमिका बघितली तर त्याचा दूरगामी हेतू एकच दिसतो की जे काय एकनाथ शिंदे बरोबर न जाता ठाकरे म्हणून उद्धव संगत राहिलेले हिंदुत्ववादी आणि मराठी अभिमानी मतदार आणि कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा पिटाळून लावण्याची भूमिका आता उद्धव ठाकरे यांनी स्वीकारलेली आहे. राहायचं असेल राहा, मी मराठी अस्मिता हिंदुत्व पायदळी तुडवणार आहे आणि तुडवावंच लागेल, कारण मुस्लिमांची भूमिका स्पष्ट आहे मित्रांनो. पाकिस्तानातून हिंदूंची लोकसंख्या कमी झाली, बांगलादेशातून कमी झाली. का कमी झाली? कारण मुस्लिमांचं जिथे बहु बहुसंख्या असते तिथे तो देश इस्लामी होतो आणि जेव्हा इस्लामी देश होतो आणि इस्लामी सत्ता प्रस्थापित होते तेव्हा मुस्लिम सोडून इतरांना दुय्यम नागरिक बनवलं जातं, दुय्यम नागरिक बनवलं जातं. तुमची मुंडी उडवत नाही, तुम्ही मुस्लिम होणार नसाल तर तुमची मुंडी उडवली जाणार, मुस्लिम होणार नसाल तर. आणि तुम्हाला इस्लाम स्वीकारायचा नसेल तर दुय्यम नागरिक म्हणून जगावं लागेल आणि इस्लाम न पाळण्याचा दंड म्हणून जिझिया कर भरावा लागेल. हीच तर व्यवस्था होती, अगदी औरंगजेबाच्या काळात, मुघलांच्या काळात होती. उद्धव ठाकरे तेच म्हणतायत की लाचार हिंदूनो, माझ्या मागे आता मुस्लिम आले आणि ते अत्यंत कडवे धर्मनिष्ठ आहेत आणि मला धर्मनिष्ठ हवेत, मग ते हिंदू असोत किंवा मुस्लिम असोत, पण हिंदू आणि मुस्लिम हे दोघेही धर्मनिष्ठ असले तर एकमेकांच्या जवळ आणि बरोबर नांदू शकत नाहीत.
ते एखाद्या कुटुंबाच्या व्यक्तीच्या वंशाच्या आहारी जातात पण धर्मावर लाथ मारतात, ते मला नको. त्यामुळे ठाकरे निष्ठेसाठी तुम्ही माझ्याबरोबर राहणार असाल तर मला नको, पण आपल्या धर्मासाठी हिंदुत्वाला सुद्धा झुकवणारे मुस्लिम मतदार मला हवेत, ही उद्धव ठाकरे यांची आजची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेतून वक्फ बोर्डाचं समर्थन करायला कंबर कसून उद्धव ठाकरे मैदानात उतरलेले आहेत. त्याचीच किंमत उबाठा शिवसेनेला नजीकच्या काळात मोजावं लागेल हे मी वारंवार सांगत असतो. पण आज मी मित्रांनो एवढंच सांगेन, आज आजच्या तारखेला मी एवढंच सांगेन की एक गोष्ट साफ आहे, उद्धव ठाकरे आता मुस्लिम मतांचे गरजू झालेले आहेत, गरजू झालेले आहेत. कारण मुस्लिमांनी त्यांना दाखवून दिलं की आम्ही जर तुम्हाला सपोर्ट करतो तर तो एक गठ्ठा सपोर्ट करतो, एक व्होट बँक म्हणून सपोर्ट करतो. जसा व्होट बँक सपोर्ट तुम्हाला हिंदूंमध्ये नाहीये, मराठी माणसांमध्ये नाहीये. मराठी मतं विभागली जाऊ शकतात, हिंदू मतं विभागली जाऊ शकतात पक्षानुसार वगैरे वगैरे, पण मुस्लिम मतं विभागली जात नाही. हिंदुत्वाचा पराभव करण्यासाठी मुस्लिम मतं एक गठ्ठा पडतात जेव्हा हिंदुत्वाचा पराभव करायचा असतो. आणि म्हणून आम्ही वोट जिहाद करत असतो. जो हिंदुत्वाला पराभूत करेल त्याच्या मागे आम्ही एक गठ्ठा उभे राहतो. तसे तुमचे आजवरचे हिंदू मराठी मतदार तुमच्या बरोबर उभं राहण्याची हमी नाही. आणि म्हणून जे तुमच्या मागे उभं राहण्याची हमी देत नाहीत त्यांच्या बरोबर जाणार असाल तर मग तुम्हाला मुस्लिम वोट बँकवर पाणी सोडावं लागेल. असंच त्या वोट बँकेने अगदी मातोश्रीवर येऊन ठणकावून सांगितलेलं आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे वक्फ बोर्डाच्या बाबतीत आपली भूमिका घेऊन समोर आले आणि ती भूमिका याचा अर्थ असा होतो की जे जायचे ते एकनाथ शिंदेच्या बरोबर गेले, ज्यांना सेक्युलर होण्यापेक्षा हिंदू राहायचंय आणि एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंपेक्षा कडवे हिंदुत्ववादी असतील तर ते एकनाथ शिंदेबरोबर गेले शिवसेनेचे मतदार. तरीही जे ठाकरेनिष्ठ आहेत ते उरलेले.
पण ते ठाकरे निष्ठा मानतात, पण ठाकरे निष्ठेबरोबर हिंदू निष्ठा सुद्धा त्यांना हवी आहे आणि ती उद्धव ठाकरेंना सांभाळायची असेल तर त्यांना मुस्लिम व्होट बँक गमावावी लागेल आणि त्यामुळे उद्धव ठाकरे चिंताक्रांत झालेले आहेत. आणि तुलना आपण केली तर साधारण सतरा वगैरे टक्के मतं उद्धव ठाकरेंना मिळाली, त्यातली अवघी सहा टक्के मतं हिंदू आहेत. याचा अर्थ कमीत कमी आठ नऊ टक्के मुस्लिम वोट बँक त्यांच्या बरोबर आली आहे, काँग्रेस राष्ट्रवादीमुळे आलेली आहे आणि ती आपल्याकडे टिकवायची तर सहा टक्के टिकवायची की नऊ टक्के टिकवायची या डायलेमामध्ये उद्धव ठाकरे यांनी वक्फ कायद्याचं समर्थन करायचं आणि वक्फ मधल्या सुधारणेला विरोध करायचं ही भूमिका घेतली. तर अशा वेळेला जे शिंदेबरोबर जायला तयार नाहीत असे शिवसेनेमधले ठाकरे निष्ठ जे उद्धव ठाकरेंकडे उरलेत ते सुद्धा उद्धव ठाकरेंना नकोसे झाले आणि त्यामुळे वक्फच्या संदर्भातली उद्धव ठाकरे यांची जी भूमिका आहे ती अशा ठाकरेनिष्ठ हिंदुत्ववाद्यांना सांगते की तुम्हाला ठाकरेच हवंय ना, मग जा मनसेकडे, तो सुद्धा राज ठाकरे आहे. हिंदुत्व आणि ठाकरे एकत्र पाहिजे असेल तर मनसेकडे जायचं, हिंदुत्व आणि ठाकरे नको असेल शिंदेकडे जायचं. हा उद्धव ठाकरेंनी दिलेला सिग्नल आहे. आजही जे शिवसेनेचे परंपरागत पंचवीस तीस वर्षातले मतदार उद्धव ठाकरेंच्या बाजूने राहिलेत त्यांना उद्धव ठाकरेंनी वक्फच्या बाबतीत जे धोरण घेतलंय आणि मुस्लिमांकडून आपलं गुणगान करून घेण्यासाठी जो पवित्रा घेतलाय त्यातून उद्धव ठाकरेंनी दिलेला सिग्नल सरळ आहे की शिंदेकडे तरी जावा किंवा राज ठाकरे यांच्या मनसेकडे तरी जा, कारण मला हिंदुत्वाची पर्वा नाही, मला सत्ता हवी आहे आणि त्या सत्ता मिळण्यासाठी मी वाटेल त्या टोकाला जाऊ शकतो, मी ओवायसींबरोबर जाऊ शकतो, मी मुस्लिम मुस्लिमांचा सगळ्यात मोठा मसीहा होऊ शकतो, मला सत्ता हवी आहे, हिंदू आणि कुठलाही धर्म माझ्या लेखी महत्वाचा नाही. तेव्हा ठाकरे आणि हिंदुत्व एकत्र याचा अर्थ राज ठाकरे होतो असा उद्धव ठाकरे आपल्या कृतीतून समजवत आहेत, आपल्या धोरणातून आणि भूमिकेतून समजवत आहेत. जे काय उरले सुरले ठाकरेनिष्ठ हिंदुत्ववादी आहेत त्यांच्यासाठी हा संकेत, तो सिग्नल समजून घेणं अगत्याचं आहे. त्यांना शिंदे गद्दार वाटत असेल हरकत नाही, पण त्यांना हिंदुत्ववादी ठाकरे निवडावा लागेल. मग तो उद्धव आहे की राज ठाकरे आहे याची विवेचना करावी लागेल, अनालिसिस करावं लागेल. आणि तो अनालिसिस केलं तर कळतं की ठाकरे आणि हिंदुत्व म्हणजे राज ठाकरे, मुस्लिम वोट बँक आणि उद्धव म्हणजे हिंदुत्व नाही, याचा वेगळा पुरावा देण्याची गरज नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.